हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त आणि एक छोटासा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आज मस्तपैकी असं जसं की आपण लग्नात वांग खातो ना, मसाला वांग, तशी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या घरामध्ये वांग सगळ्यात मसाला वांग जास्त आवडतं ते म्हणजे की स्नेहाला मसाला वांग म्हणलं की खूप खुश होती आणि त्याच्यासोबत गरमागरम चपाती तिला लागती. तर चला, स्वप्नील कधीही वांग खात नाही, त्याला रसा आवडतो. तर रसा आणि मसाला वांग दोन्ही खूप टेस्टी आणि मस्त बनणार आहे. त्याची रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि आवडल्यानंतरच लाईक शेअर सबस्क्राईब करा, जबरदस्ती कोणालाही नाही आहे. ठीक आहे, चला मग पटकन किचनमध्ये जाऊया आणि बनवायला सुरुवात करूया.
वेळ न घालवता मसाले वांग्याची रेसिपी बघूया. मी थोडेसे शेंगदाणे घेतलेत, एक छोटा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, एक चमचा धने घेतले, एकदम छोटा चमचा धने घेतलेत, एक छोटा चमचा खसखस घेतलेले, छोटा चमचा जिरे घेतलेले आहे, 2 ते 3 काळ्या मिरी घेतलेले, थोडंसं लसूण घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि ही आहे काळी चटणी जी घरी बनवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि गरम मसाला जो आपण वापरतो ना तो गरम मसाला टाकायचा आहे ह्याच्यात. तर थोडासा मी गरम मसाला टाकते, एक चमचा किंवा थोडासा चमचा भरायला थोडासा कमी. ते सगळं थोडंसं एक पळी तेल टाकायचं आहे आणि व्यवस्थित वाटून घ्यायचं. जर तुम्हाला आणखीन तेल टाकायचं असेल तुम्ही तेल टाकू शकताय, नसलं थोडंसं पाणी टाकून वाटायचं आहे. मी सुद्धा थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित वाटून घेतलं आहे. एक पळी तेल टाकल्यानंतर थोडंसं म्हणजे जाडसर होतं, व्यवस्थित वाटलं होतं पण फक्त थोडंसं जाडसर होतं, त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित वाटून घेतलं. मसाला बघू शकता असा झालेला आहे. एक कांदा कापून घेतला, एक टमाटा कापून घेतलेला आहे आणि 2 चमचे बेसन घेतले आणि वरतून थोडासा चोळून ओवा टाकायचा आहे. ओव्याची चव खूप मस्त लागते. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. थोडीशी कोथिंबीर ही एकदम हिरवीगार अशी कापून टाकायची आहे. हिरवी नसेल तर वाळलेली कोथिंबीर, बरेच जण वाळून कोथिंबीर ठेवतात आणि त्या वाळलेल्या कोथिंबीरीचा सुद्धा इतका छान मस्त वास येतो. जर असेल तुमच्याकडे तर तीसुद्धा ठेवा. माझी मम्मी गावाला बनवत असते, पण आता तीसुद्धा इकडे आहे, त्यासाठी तीसुद्धा बनवत नाही आता. जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही टाकू शकताय. तर सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर मीठ वगैरे काही कमी असेल तर तुम्ही टाकू शकताय. आणि सगळ्या वांग्यामध्ये मसाला सगळा भरून घ्यायचा. हे अर्धा किलो वांगे आहेत, त्याच्यासाठी मी एवढा मसाला बनवला आहे. तुमच्याकडे वांगे जास्त असतील तर जास्त मसाला बनवा, कमी असतील तर कमी बनवा, ठीक आहे. तर कढईमध्ये तेल टाकले, थोडीशी जिरी मोहरी टाकायची आहे, पण मी मोहरी टाकलेली नाही, जिरे टाकलेले. का तर परत माझ्याकडून विसरलं की मोहरी डब्यामध्ये टाकायची राहूनच जाते, फक्त जिरे पडतात आणि नंतर मोहरी 1-2 दिवसांनी पडते असं होतं. तर थोडीशी मी हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि थोडीशी लाल चटणी टाकलेली, थोडीशी, जेणेकरून आपल्या कालवणाला एकदम अशी तरी येईल. रसा खूप टेस्टी आणि मस्त होईल, एकदम असं तरीदार होईल. तरीदार तर होईलच, शिवाय त्याच्यासोबतच जर झाकलं ना कोणत्या पण कालवणाला की त्याची तरी उडून जाते, तर ते सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. तर बघू आता माझ्या शेवटीपर्यंत माझ्या कालवणाला तरी राहते का नाही ती सुद्धा बघूया. तर चला, जे उरलेला मसाला होता तो टाकलेला आहे तेलामध्ये, व्यवस्थित परतून घ्यायचा. त्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे. जी मसाला मी वाटला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचा विसळून थोडंसं पाणी ओतलेलं आहे. आणि आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे.
तर बघू शकता मसाला मस्तपैकी असा झालेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता आपण वांगे टाकूया ह्याच्यामध्ये. आणि वांग्यामध्ये काय होतं, लगेच टाकलं ना आपण वांगे ह्याच्यामध्ये की त्याच्यामध्ये पाणी वगैरे ओतायचं नाही आहे. तर 15-20 मिनटं म्हणा किंवा 10 मिनटं म्हणा, 15-20 मिनटं तुम्हाला जास्त वाटत असतील तर 5 ते 10 मिनटं म्हणा, कमी गॅसवर, एकदम कमी गॅसवर वांगे झाकून ठेवायचे, वाफेवर थोडेसे शिजू द्यायचे, सगळा मसाला ह्याच्यामध्ये जाऊ द्यायचा आहे, पाणी लगेच ओतायचं नाही. तर बघू शकता किती मस्त असा मसाला झालेला आहे, ग्रेव्ही खूप छान आणि मस्त बनणार आहे. तर चला मस्तपैकी हलवून घ्यायचे, झाकून ठेवायचे ताटामध्ये. मस्तपैकी गावाला कसे करतात असे ताटामध्ये पाणी ओततात आणि जसं पाणी लागेल तसं गरम झालेलं पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे. पाणी टाकले, पाणी गरम होईपर्यंत इकडे पटापट मी चपात्या बनवून घेते. तर चपात्याचा आकार जरी माझ्या गोल नसला तरी काय हरकत नाही, मी असे बनवते. तर बरेच जण म्हणतील की चपात्या गोल नाहीत बनत किंवा असं नाही, तर काय हरकत नाही, चपात्या तर चपात्या व्यवस्थित बनतात, गोल नाहीत बनत तर त्यावरती डब्बा ठेवायचा आणि मस्तपैकी गोल करून घ्यायच्या. पण असं काही मी कधी करत नाही आहे. तर मस्तपैकी माझ्या चपात्या बनतात अशा, फक्त गोल आकार कधी कधी होतो कधी नाही होत. का तर माझा पोळीपाट आहे ना, मी तुम्हाला मागं सांगितलं थोडासा असा वाकडा झालेला आहे, का तर बऱ्याच वर्षाचा पोळीपाट आहे, माझ्या मम्मीने दिलेला आहे. आणि शिवाय तो पोळीपाट मला चांगला वाटतो, म्हणजे सोडून दुसरा पण घेऊ वाटाने गेला आहे, पण वाटते की एक मार्बलचा पोळीपाट घ्यायला पाहिजे मला. आणि तरी हा पोळीपाट मी वापरते आता सध्या. तर चालेल, तर याच्यावर चपाती चांगल्या बनतात, पण काय होते एकेका साईडनं असं लाटणं थोडंसं घासल्याने वाटतं आणि मग तिथे खूप जास्त अशी पातळ चपाती होते, दुसऱ्या साईडला थोडीशी जाड राहते, जास्त नाही जाड पण थोडीशी जाड राहते. आणि मग जिथं पातळ झाली ना चपाती तिथं फुटते, मग अशी होते, जास्त अशी फुगत नाही आहे, तर असे होते. पण तरीसुद्धा पोळपाट माहीत नाही मला जास्त आवडतात, तर एकदम असे असं झालेलं आहे. शिवाय मी त्याच्यावर कांदा वगैरे सुद्धा काही कट करीत नाही कधी, का तर चाकूचे असे निशाण पडतात, लाकडी पोळपाट आहे त्याच्यासाठी. तर तरीसुद्धा खूप छान पोळपाट आहे, पण पाण्यात कधी कधी राहिल्यामुळं किंवा ओला झाल्यामुळे ते थोडासा नॉर्मल असा वाकडा झाल्यानं वाटतोय मला, पण एवढा पण नाही, पण ठीक आहे. माहीत नाही त्याला चांगला पण म्हणते मी, वाईट पण म्हणते पोळीपाटाला, पण माहीत नाही आवडतोच तो मला. तर चला वांग्याची भाजीसुद्धा मस्तपैकी शेवटी बघू शकता अशी झालेली आहे, खूप टेस्टी आणि मस्त लागते. तुम्ही खाल्ल्याशिवाय किंवा केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. खूप जास्त तामझाम नाही किंवा खूप जास्त असे मसालेसुद्धा नाही. एकदा सगळं वाटायचं आहे, वांग्यात भरायचं आणि फोडणी द्यायची आहे, बस एवढंच आहे. आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर ठरलं की चला जेवण करते, मला भूक लागली होती का तर नाश्ता वगैरे सकाळी केला नव्हता. आणि आज स्वयंपाक करायलासुद्धा उशीर झाला होता का तर सचिन लवकर गेले आणि त्यांना टिफिन द्यायचा असला की पटकन सगळं लवकर होतं, पण त्यांना आज नव्हता टिफिन न्यायचा. ते म्हणले मी दुपारी जेवायला येईल किंवा मग जर येणं नाही झालं तर मग स्वप्नीला टिफिन घेऊन पाठव म्हणून, का तर जवळच आहे त्यांचं ऑफिस, तर ती जाऊ शकतो स्वप्नीसुद्धा, पण असं आहे. आणि त्यासाठी लवकर गेले, माझ्याकडून जेवण बनवायला उशीर झाला आणि मला सुद्धा भूक लागली होती, म्हणलं तर जेवण करेन. तर मोठ्या भावाचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की भजे बनव म्हणून, कांद्याचे बटाट्याचे भजे बनव म्हणून. तर म्हटलं चला आता भजे बनवूया, का तर त्याला माझ्या हातचे भजे खूप जास्त आवडतात. आणि जर भजे खायची इच्छा झाली ना त्याची तर मग चालू असते काय चाललं आहे काय नाही, बघा वातावरण कसं आहे, पाऊस यायला लागला आहे, आबाळ आलेला आहे. मग मला लगेच समजून जातं की त्याला भजे खायचे आहेत म्हणून. तर मग आता त्याने सांगितलं की भजे बनव म्हणून, तर ठीक आहे म्हटलं चला भजे बनवते. आणि किचनवर बघू शकता माझ्या खूप जास्त असा पसारा पडला आहे, का तर रात्री पाणी गेलं टायमाला भांडे घासायच्या आणि भांडे तसेच राहून गेले. पाणी गेले की सगळे गडबड होऊन जाते आणि किचनवर खूप जास्त असा पसारा होते, तरीसुद्धा सगळा साईडला जमा करून ठेवला होता. आणि एवढी शिगडी पुसून घेतली, किचन खालचं पुसून घेतलं आणि भांडे तिकडं सगळे सारून ठेवले होते. म्हणलं होतं आता जेवण वगैरे केल्यानंतर सगळे भांडे एकदाच घासून किचन पुसून घेईल, पण आता हे सगळं काय आवरते, जेवण वगैरे करते आणि नंतर मग बाकीचं करायचंच आहे. आणि एकदा भांडे घासायला आले की मला जास्त वेळ लागत नाही. शिवाय मला भूक लागली, सकाळी नाश्ता वगैरे सुद्धा नव्हता केला, तर म्हणलं एक राजगिऱ्याचा लाडू घेतला आणि खात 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 चालू केले. शिवाय जेवण बनवताना खात खात कधी करू नये, पण भूक लागली ना कधी कधी होऊन जातं. मला वाटतं सगळ्यांनाच होत असेल असं की भूक लागली तर वाटते जाऊ दे ठीक आहे, करत करत खाऊया. पण मी जास्त करून असं कधी करत करत खात नाही, बायचान्स कधी तर बायचान्स कधीतरी खाते, नाही तर खात नाही. पण आज उशीर झाला तर मला स्वयंपाकालाच उशीर झाला. सचिननं सकाळी नाश्ता केला आणि त्या ऑफिसला गेल्यानंतर मग थोडासा कंटाळा केला, म्हणलं जाऊ दे स्वयंपाक नंतर करते, मुलांनी पण नाश्ता केलेला आहे तर थोड्या वेळाने करणं असं झालं. आणि मग करायलाच उशीर झाला. एकदा उशीर झाला ना उन्हामध्ये काय होतं, कामं पटकन उरकतच नाही आहेत आणि थोडा उशीर उशीर करत उशीरच होतो आणि शिवाय कंटाळासुद्धा येतो उशिरा म्हणलं की. तर जर उठल्या उठल्या सगळे जर कामं पटापट आवरले ना तर मग उन्हाच्या आधी कामं पण होतात, पण जर उशीर केला की उशीरच होत जातो. आणि तसंच झालं मला सुद्धा आज उशीरच झाला सगळ्या कामाला. आणि मग परत भजे वगैरे बनवायचं ठरलं तर मग भजे पण बनवायला सुरुवात केली. आणि शिवाय काय होतं, भजे वगैरे जर काय बनवायचं असेल तर मी रात्री 5-6 वाजता बनवते. बायचान्स सगळ्यांना सुट्टी जर असेल ना, घरी असतील सचिन वगैरे रविवारी म्हणलं तरी सगळं तळायचं वगैरे काही काढते मी, नाही तर मग आधीमध्ये काढत नाही. भाजी भाकर चपाती असं जे भात वगैरे हेच बनवते. आणि बनवायचं असेल ना मग 5 वाजता 6 वाजता किंवा कधीतरी 7 वाजता असं बनवते, का तर सगळे आरामात असतात, खायला भेटतं सगळ्यांना. आणि मग सकाळी बनवलं की मग खायला नसलं की कुणी मग ते दिवसभर रात्रीच्याला थंड झालेलं असतं, मग पुन्हा गरम करायचं खायचं असं राहतं. त्यासाठी गरम गरम सगळ्यांनी केलं आणि खाल्लं तर मग बरं वाटतं. पण आता त्याला भजे खायचे होते तर मी बनवले, त्याला दिले बांधून. आणि मग थोड्या वेळाने सचिनचा सुद्धा फोन आला की मी जाऊ दे जेवायला नाही येत, मी काहीतरी इकडेच बाहेर खातो. तर म्हणलं नको जाऊ द्या, टिफिन पाठवते. मग मी स्वप्नीलजवळ टिफिन दिला आणि शिवाय भजेसुद्धा केले ते. तर म्हणलं जाऊ दे त्यांना भजेसुद्धा खायला भेटतील दुपारी दुपारी गरमागरम. त्यासाठी मग भजे पण बनवले होते तर ते पण दिले. तर आता इथे बटाट्याचे भजे करून झालेत माझे सगळे. मग कांद्याचे भज्याचं सगळं कांदे तर आधी कापून ठेवले होते मी, तर नंतर पीठ सगळं मिक्स केलं. आता जितकं तुम्हाला पटापट माझा हात चालतंय तेवढं दिसत असेल तेवढा फास्ट नाही आहे. आता मी व्हिडिओ पुढं पळवलेला का तर उशीर होईल, खूप मोठा व्हिडिओ होईल त्यासाठी. मग सगळं मिक्स केलं आणि हिरवी कधी पण मी भजे बनवताना ह्याच्यामध्ये हिरवी चटणी टाकते, हिरवी की म्हणजे हिरव्या मिरच्या आणि थोडीशी लसूण मी दोन्ही ही करून घेते, वाटून घेते आणि ती टाकते. आणि त्यांनी भजे खूप टेस्टी आणि मस्त होतात त्या हिरव्या चटणीनं. लाल चटणी टाकत नाही मी कांद्याचे भजे करताना. मग कांद्याचे भजे पण करून झाले, बटाट्याचे करून झाले. नंतर मग कुरवडे वगैरे तळली मी. तर झाल्यानंतर मग शिवाय सचिनला असं आहे, कुरवडे जर खायचे असले ना त्यांना करपलेली कुरवडे आवडते, म्हणजे दोन्ही साईडनं लाल झाली पाहिजे, पांढरी झाली नाही पाहिजे तशी.
तर मग मोठ्या भावाला पण भजे वगैरे कुरवडे बांधून दिली आणि सचिनला पण टिफिनला बांधून दिली, दोघाला बांधून दिली. आणि मग सगळं टिफिन वगैरे झाल्यानंतर मग मस्तपैकी जेवण केलं. मला भूक लागली होती, परत जेवण केलं आणि मग किचन वगैरे साफ केलं, भांडे केले आणि हा छोटासा व्हिडिओ इथं संपवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.